Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, आज आपण आपले जे कोरडे पडलेले किंवा काळे झालेले जे ओठ आहेत ते नॅचरली पिंक करण्यासाठी खूप छान असा एक होममेड घरगुती Lipbalm बनवणार आहोत आणि एकदम छान आणि नॅचरली घरगुती सामान वापरूनच हा नॅचरली आपण Lipbalm बनवणार आहोत, ज्याच्यामुळे तुमचे पिंक पिंक ओठ होणार आहेत, एकदम नॅचरली त्यांना कलर येणार आहे. कोरडे ओठ तुमचे असतील तर ते देखील मऊ मुलायम होणार आहेत. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. चला तर आपण उपायाला सुरुवात करूया. तर बघा, मी या उपायासाठी स्टार्टिंगला तर एका बाउलमध्ये थोडंसं गरम पाणी घेतलेलं होतं. त्यानंतर मी त्यात थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत ते टाकलेल्या आहेत आणि आता हे जे आपण ह्यात गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत हे मी 10 मिनिटं असंच ठेवणार आहेत, जेणेकरून या पाकळ्यांचा जो कलर आहे पिंक पिंक तो त्या पाण्यात उतरेल. मी इथं पाणी जे वापरलेलं आहे ते एकदम कडक पाणी घेतलेलं आहे, खूप गरम आहे पाणी. तर अशा पद्धतीने हे 10 मिनिटं आपण असंच ठेवून देऊया. तर बघा, 10 मिनिटानंतर आपल्या पाकळ्या ज्या आहेत त्याचं पाणी मी अशा पद्धतीनं एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घेते. तर तुम्ही बघू शकताय आपल्या पाण्याला पिंक पिंक असा कलर आलेला आहे. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. नक्की ट्राय करा. तुमचे देखील ओठ कोरडे पडले असतील आणि तुमच्या ओठांचा कलर काळा झाला असेल तर हा उपाय नक्की ट्राय करून पहा. तर आता बघा, त्यानंतर मी यात थोडंसं ॲलोवेरा जेल घातलेलं आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यात लास्टला आता मी जी गोष्ट ॲड करणार आहे ती म्हणजे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. तर व्हिटॅमिन ईची मी एक कॅप्सूल यात ॲड केलेली आहे. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे, नक्की ट्राय करा. जर तुम्हाला पाकळ्या पाण्यात ठेवायच्या नसतील तर तुम्ही थोड्याशा गरम पाण्यात त्या पाकळ्या घालून तुम्ही मिक्सरला देखील ते मॅश करून किंवा बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर ते जे पाणी आहे ते तुम्ही एका कंटेनरमध्ये प्लास्टिकच्या काढून घ्या. त्यानंतर तुम्हाला हे यूज कसं करायचं आहे तर रोज रात्री झोपताना तुम्हाला हे अशा पद्धतीनं तुमच्या ओठांना लावून झोपायचं आहे. हे तुम्ही कंटिन्यू एक 10 ते 15 दिवस करा, तुमचे नक्कीच ओठ जे आहे ते नॅचरली पिंक होतील. ओठांचा कलर जो आहे तो तुमच्या पूर्ण चेंज झालेला तुम्हाला दिसेल आणि ओठ मऊ मुलायम झालेले तुम्हाला दिसतील. तर नक्की ट्राय करा आणि मला याच्या कमेंटमध्ये तुमचा रिझल्ट देखील कळवा. Thank you.